कोणत्याही शहराच्या लगत वाहणाऱ्या नदीपात्रात पुराच्या परिस्थितीनंतर इशारा पातळी आणि धोका पातळी निश्चित केली जात असते. या पाणी पातळीच्या आधारावरच आपत्ती व्यवस्थापनाचं काम सुरू असतं. लोकांना सतर्कतेचे आदेश दिले जातात आणि ही पातळी ओलांडली की त्या पद्धतीने लोकांचे स्थलांतर आणि अन्य उपाययोजना केल्या जात असतात. मात्र सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने एका रात्रीत मिरजेच्या कृष्णाघाट येथील कृष्णा नदीची इशारा पातळी बदलून टाकली आहे. कालपर्यंत 45 फूट असणारी मिरजेतील कृष्णा नदीची इशारा पातळी आजपासून 48 फूट दाखवली जात आहे. महापालिकेच्या वॉर रूममधून तशा प्रकारचे मेसेज जनतेला पाठवले जात आहेत. वॉर रूममधून जसजशी पाण्याची पातळी वाढेल तसतशी इशारा पातळीसुद्धा वाढवली जात असल्यामुळे लोकांच्यात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. मनपाच्या या कारभारामुळे मिरजेची नेमकी इशारा पातळी किती आहे याबाबत नागरिकांच्यात संभ्रम निर्माण झाला आहे.